त्यांचं म्हणणं असं की तुमचं सिलेंडर आहे रेशेमीटर चा आठ आहे तुम्ही म्हटलं हे रेग्युलेशन फक्त मलाच लागणार होत किंवा बाकी त्यांना जात नाही होता पुढे शोरमावाला आहे फ्रँटीवाला आहे किंवा वडापाव वाले आहे सर्व सर्वांचे सिलेंडर चालतात सर्वांचे दोन दोन सिलेंडर चालतात नाही मी बोलते दादा मी एवढं दोन वर्षापासून स्टारप केलंय नवरात्रीला बंद दिवाळीला बंद गणपतीला बंद असं होऊ शकत नाही या रस्त्यावर कोण पैसे नाही घेतला विदाऊट पैसे पण लावून देणार नाही जागेवाले स्वतःला शानी समजणार आहे भैया लोक स्वतःला शानी समजणार पाठी माझे एक तिचा धंदा पण करणार ना दादा पाठी लावून हाडणार बा हसणार माझ्यावर माहिती आहे का तुम्हाला हा ते बघाय कुठ का विकणार आहे हा ते इथं बघा तिथे बघा इथे दोन नंबरच्या कम्या कम्या लोक बसतात इथे सगळे बेवढे लोक बसतात घेतात हा कोण घेतला माझ्या ऐकत नाही तेवढी द्यायची तरी घेतात कोण घेतो पोलिसांच्या जातात के डीएमसी जातात सर्वांच्या जातात आणि सर्व येऊन मला विचारतो रात्रीच तुला परमिशन भेटली आहे काय काम कर तिथे गाडी इथे लावून टाकले कारण माझं म्हणणं काय ह्या लोकांना ये भैया लोकांना अपंग यांना टपरी भेटतो ना मला इथे टपरी टाकून द्या दादा टपरीच टाकतो आणि त्याच्यावर राज ठाकरे साहेबांचा फोटो द्या मला जर मला तू नोट करते ना सर मला त्यांचा एक फोटो पाहिजे आणि मला इथे कोणच हलवू नाही शकत मला साहेबांनीच पाठवलं काय बघून घ्या म्हणून साहेबांनी मला सकाळी पाठवलंय मी बघते मी ह्याला काही करू शकतो आणि परवड जाऊन वॉर्ड ऑफिसरला भेटलेलो ते बोलले की रोज जेसीपी घेऊन फिरेल मी रोज सर्वांच्या धंदे बंद करायला हा तर ऐका ना इलेक्शन काही संपलं मी जेसीपी घेऊन फिरतो आता माझ्याकडे व्हिडिओ एक प्रूफ आहे काल आणि व्हिडिओ काढून गेली आज आली व्हिडिओ बघितलं सर्वांचे धंदे चालू आणि मी तुम्हाला लिहून देते माझ्याकडून लिहून घ्या गॅरंटी टाकते हे जे इथे जे धंदे लावतात तीस वर्षापासून लावतात चाळीस वर्षापासून लावतात रोज लावेल हे बोलले ना दीडशे मीटरच्या आत आहे दीडशे मीटरच्या आत सिलेंडर रोज दिसेल दादा तुम्हाला रोज मी कसं कसं येऊन मी रोज कंप्लेंट टाकू दादा रोज कसं येऊन कंप्लेंट टाकू हे सगळं खोटं आहे हे सगळं खोटं जी आत पूर्ण मधुबन गल्ली ही जी पूर्ण गल्ली हे सगळं दीडशे मीटरच्या आत येते ना दादा हे रोज लावते रोज माझ्या पण येऊन गेल्याचं मी इथं आंदोलनाला बसते दादा हे सगळं खोटं आहे मी एवढं सांगतो तेवढी प्रोसेस खूप जास्त गरज लागली सतत असा थोडं सतत थोडं एक मिनिटात सत्तात ही टपरी कशी टाकली अशी आडवी टपरी टाकली ह्याला चिटको हे एवढं जर आपण तोडलं आणि ही टपरी जर आत बसवली इथं बसवते त्याच्याबद्दल मी ओके अनेक माणूस यायला ठीक आहे त्यांच्या कुठल्याही प्रॉपर्टीला हात लावायचा नाही कुठलीही प्रॉपर्टी तोडायची नाही जी आहे का आता हाँ। हाँ। हा हा एवढा पॅच तर एवढा पॅच मध्ये कशी काय बसवता बाकी आयुक्तांची सायक बोलतो ठीक आहे चाल जाऊ चाल लढायचं नाही रडून व्हिडिओ करायचे नाही मराठी मराठी माणूस हा लढत नाही बिंदास लावू लढायचं नाही कोणी आलं आपल्या टीमला बोलो हे सगळे तुझ्या सोबत तरी सॉल्व्ह असं वाटतं मला फोन केला तर मला वाटायला अर्धा तास लागेल अर्धा तास असेल त्याच्या पुढे मला तुझा एकही लढताना व्हिडिओ आला नाही पाहिजे